नमस्कार, शासन जी आर या युट्यूब चॅनल सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात मोठी breaking news म्हणजे अखेर सरकारी कर्मचाऱ्यांना मिळाला हक्काचा लाभ. त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा अपडेट सविस्तरपणे पाहणार. त्याला सुरू करूया. नायब सिंग सैनी सरकारने हरियाणातील तब्बल एक लाख वीस हजार कच्च्या कर्मचाऱ्यांना मोठी भेट दिली आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करताना नायब सिंग सैनी सरकारने हरियाणा कंत्राटी कर्मचारी विधेयक दोन हजार चोवीस मंजूर केले आहे. या विधेयकाद्वारे कच्च्या कर्मचाऱ्यांच्या नोकऱ्या निश्चित झाल्या आहे. कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या नोकऱ्या निवृत्ती वयापर्यंत सुरक्षित झाल्या आहे. आता पाच वर्ष करारावर काम करणाऱ्या कच्च्या कर्मचारी सेवा वयाच्या अठ्ठावन्न वर्षापर्यंत कायम राहणार आहे. सरकारी विभाग, बोर्ड, कॉर्पोरेशन आणि स्वायत्त संस्थेमध्ये काम करणाऱ्या पाच वर्ष जुन्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना त्यांचे मासिक वेतन हे पन्नास हजार रुपयापर्यंत आहे, त्यांना काढून टाकले जाणार नाही. एच के आर एन मध्ये सदतीस हजार चारशे चार म्हणजेच अठ्ठावीस टक्के कर्मचारी अनुसूचित जातीचे आहे, तर एक्केचाळीस हजार तीनशे शहात्तर कर्मचारी म्हणजेच बत्तीस टक्के कर्मचारी मागासवर्गीय आहे. पन्नास हजार रुपयापेक्षा जास्त मासिक उत्पन्न असलेल्या कर्मचाऱ्यांनाही बिल आणून सेवेची सुरक्षा दिली जाईल, असे मुख्यमंत्री म्हणाले. विद्यापीठातील कर्मचाऱ्यांच्या सेवा सुरक्षिततेबाबत चर्चा सुरू आहे. या विधेयकाचा उद्देश कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीपर्यंतच्या सुविधेमध्ये सुधारणा करणे हा आहे. Skill employment corporation outsourcing policy भाग एक आणि आउटसोर्सिंग पॉलिसी भाग दोन आणि तथार्थ तत्वावर कार्यरत असलेले कच्चे कर्मचारी, सरकारी शाळांमध्ये नियुक्त केलेले अतिथी शिक्षकांनाही नवीन नियमाचा लाभ मिळणार आहे. मुख्यमंत्री नायब सिंग सैनी यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर पोस्ट केली. आज लोकशाहीच्या मंदिरात तुमच्या हितासंबंधीचे रक्षण करण्यासाठी हे विधेयक मंजूर करण्यात आले आहे. अंधार असेल तर दिवा लावायला मनाई नाही, असे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटले आहे. या विधेयकानुसार राज्य सरकारने हरियाणा स्किल एम्प्लॉयमेंट कॉर्पोरेशनसह विविध राज्य विभागांमध्ये कंत्राटी कर्मचाऱ्यांना त्यांच्या सेवानिवृत्तीपर्यंत नोकरी देण्याची तरतूद आणली आहे. पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत पाच वर्ष सेवा पूर्ण केलेल्या कर्मचारी या धोरणाअंतर्गत पात्र असतील. या विधेयकात संबंधित पदांच्या वेतन श्रेणी एवढे मूळ वेतन देण्याची हमी देण्यात आली आहे. महागाई भत्त्यातील बदलानुसार एकत्रित मासिक मानधन दरवर्षी एक जानेवारी आणि एक जुलैपासून वाढेल. एक वर्षाच्या सेवेनंतर एकत्रित मासिक मानधनात वार्षिक वाढ करण्याची तरतूद कायद्यात आहे. कंत्राटी कर्मचाऱ्यांना त्यांच्या मृत्यूसह निवृत्त ग्रॅज्युएटीचे लाभ मिळतील. कर्मचारी मातृत्व कायद्याअंतर्गत लाभासाठी पात्र असतील. कंत्राटी कर्मचारी कुटुंबियांना प्रधानमंत्री जन आरोग्य योजना चिरायु विस्तार योजनेअंतर्गत आरोग्य लाभ मिळणार आहे. तथापि दरमहा पन्नास हजारापेक्षा जास्त कमविणारे किंवा केंद्र प्रायोजित योजनेअंतर्गत काम करणारे कर्मचारी या कक्षेत येणार नाही. पाच वर्षापेक्षा जास्त सेवा असलेल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना त्याच्या एकत्रित मोबदल्या व्यतिरिक्त समान पदाच्या किमान वेतन पातळीपेक्षा पाच टक्के अधिक वेतन मिळेल. आठ वर्षापेक्षा जास्त सेवा असलेल्या कर्मचाऱ्यांना दहा टक्के अधिक वेतन मिळेल आणि दहा वर्षापेक्षा जास्त सेवा असलेल्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या पदाच्या किमान वेतन पातळीपेक्षा पंधरा टक्के अधिक वेतन मिळेल. केंद्र सरकार प्रायोजित योजनेमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना नवीन कायद्याचा लाभ मिळणार नाही. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे.
जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन जी आर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.